अंगणवाडीतील शिक्षण हे नुसतं नावापुरतं राहिलेलं नाही बरं का. त्यामध्ये भरपूर बदल होऊन आता उच्च कोटीचं पूर्वशालेय शिक्षण झालं आहे अंगणवाडीमध्ये दिले जाणारं. तर कसं ते आपण बघतोय आणि इथे बसलेले आहे पालक. तर आता नेमका हा कोणता प्रोग्राम आहे हे बघतोय. नमस्कार, मी sarita waghmare आणि तुम्ही पाहतात smart preschool education channel. तीन ते सहा वर्षाच्या मुलांना घरी कसा शिकवायचा आणि मुलांचा गृहपाठ कसा घ्यायचा हे पालकांसमोर मोठे आवाहन असते. तर बघूया आपण आता घरी अभ्यास कसा घ्यायचा. याबाबत मी ई सी सी डे घेतला आणि त्याचं मार्गदर्शन, त्याची माहिती मी देत आहे पालकांना कसं शिकवायचं ते.
याच्यामध्ये दोरी टाकायची. आता दोरी नसली तर पायरी टाकायची काय? तर मग इकडे बाहेर सगळे ह्या पाठ शिकलो ना आपण?
तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा.
या पाठाचं नाव काय? अंक गोलावर मोजणी. हा, तर अंक गोलावर मोजणी म्हणजे हे आपले गोल आहे.
हे जे गोल ठेवलेले आहे ते आपण एक दोन म्हणजे दहापर्यंत मोजणी करतो म्हणून आपण त्याला अंकगोल म्हणतोय. तर आता या साईडने मुलं बसवले आणि आपण जर इकडनं उभं राहिलं तर मुलं मुलांना आपण आपल्या पायामुळे दिसणार नाही. तर मुलांना आपण ज्या साईडनं उभा आहे त्या साईडनं न बसवता विरुद्ध साईडनं बसवावं, म्हणजे मुलांना व्यवस्थित दिसेल.
असं तीन चार असं नाही मोजायचं काय, असं मोजायचं. पाय जिथं दोन्ही पाय जाते तिथं एक म्हणायचं. एक, दोन,
एक, दोन, तीन, चार,
तीन, दक्ष इकडे पाय माझे पाय चार, पाच, सहा,
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
सात, आठ, नऊ, दहा. ती किती मोजली शेवटी अंक?
दहा.
दहा, बरोबर. तर हे गोल किती आहे? दहा. समजलं का? आता कोण मोजते बरे? ये उन्नती इकडून उभी राह. आता उन्नती थोडं इकडे बाजूला उभं राहायचं, हा गोलावर पाय नाही पडला पाहिजे. हा,
दोन, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
उन्नती किती गोल मोजले शेवटी? किती गोल मोजले? दहा. Very good.
आता तुमची मुलं जर अगदीच तीन ते चार वर्षातील असेल तर त्यांना एक दोन व्यवस्थित मोजता येणार नाही आणि अंकावर व्यवस्थित उभं राहता येणार नाही, म्हणून त्यांचा हात पकडून आपण मोजायला पाहिजे आणि आपल्या मागून मुलांनी म्हणायला पाहिजे.
दोन, तीन, चार, मुठी मारायची आता. सहा, सात,
अंकगोलावर मोजणी हा आपण सुरुवातीचा पहिला टप्पा बघितलाय गणितामधला.
आठ, नऊ, दहा. किती गोल मोजले आपण?
गणिताची पूर्वतयारीमधला पहिला टप्पा आहे. तर यानंतर आपण थोडं
दहा. शाबास.
Very good.
शिकूया वरचा टप्पा, ती म्हणजे एकास एक संगती आणि त्यामधले तीन टप्पे असतात एकास एक संगतीमध्ये, पेक्षा जास्त, पेक्षा कमी आणि जेवढे तेवढे.
तीन टप्पे आहे, पेक्षा कमी, पेक्षा जास्त आणि जेवढे तेवढे असा पाहिजे. तर आपण घरच्या वस्तू वापरून पण खेळू शकतो पोरायले. खेळ खेळता खेळता शिकवा लागते ते. तर मी असे पाच दगड काढून घेतो पहिले, असे काढून घ्यायचे. हा, समजा दगड पाच घेतले तर मणी सहा किंवा सात घ्यायचे. म्हणजे एक वस्तू कोणती पण कमी घ्यायची, एक जास्त घ्यायची, असं घ्यायचं. तर ह्या बाट कोण करून दाखवते ना, पेक्षा जास्त हा बाट शिकत आहे, उन्नतीला मनी जास्त वाटते.
बस झालं.
आता ते जोडी लावून दाखवते. दाखव बरं बाई, जे जास्त आहे ते पहिले ठेवायचं. हा, इथे लावायचं.
मनी मनी डबल
एक मणी एक दगड असं म्हणत असतात मणी.
एक मनी एक मनी एक दगड एक मनी एक दगड
हे पहा, आता हे मणी जर घेतले का ते घरंगळत जाते, त्याच्यापेक्षा जर हे बिल्ले घेतले हे सोपं जाते ते.
मनी एक दगड एक एक मनी एक दगड एक मनी.
छान. आता काय जास्त आहे आपल्याकडे उन्नती?
मोरे
थांब थांब, तुझा पण नंबर सांग.
मनी
मनी जास्त आहे, मग कसं म्हणायचं शेवटी?
मनीपेक्षा गोटेपेक्षा मनी जास्त.
हा पहा, तिथे बरोबर अंदाज लावला. काय म्हटलं, गोट्यापेक्षा मनी जास्त. म्हणजे यायले आतापासूनच गणितातलं पेक्षा जास्त पेक्षा कमी जेवढे तेवढे हे शिकून राहिले इथं अंगणवाडी. म्हणजे पुढे जे मोठे झाले ते पाठ असते गणितात, केवढे जास्त केवढे जास्त असं असते ना.
ए जाऊ बस तिथं.
हे असे चिन्ह करून शिकवले जाते.
खाली बस. पाय पडतो ना, पडतो ना.
तर ते हे आता शिकून राहिले पोरं. आता गणितात असे चिन्ह असते ना ग, इकडून काही संख्या असते, मोठी कोणती संख्या लहान कोणती संख्या. समजा इथं दहा आहे, दहा आहे, इकडे पाच आहे, तर मग कसं येते इथे चिन्ह? इथं कसं चिन्ह लिहिलं असते असं ना, हे लहान चिन्ह आणि इकडे असं दहा आणि इकडे वीस असन, तर इथं मोठं चिन्ह, म्हणजे पेक्षा लहान पेक्षा मोठे असे मोठे झाल्यावर शिकते ते, आम्ही त्यांच्या अंगणवाडीतच शिकवतो असं आहे. आता याच्यातलं कोणतं जास्त वाटते तुला? बिल्ले होते. हा बिल्ले, मग लाव बरं जोडी लाव त्याची, एक बिल्ला एक दगड.
जागा नको सोडू ना जागा खाली दिसते ना.
जोरात म्हण, जवळ ये ग, एवढ्या दुरून निघणार नाही ना. ते काय करते दिसलं पाहिजे इथून घे.
एक
चांगलं बस, फोटो काढतो.
हम्म
एक
दोन आहे तिथे. हा हम्म आता याच्यात काय जास्त आहे?
गोटे
गोटे जास्त आहे का बिल्ले जास्त आहे?
बिल्ले बिल्ले
हा बिल्ले जास्त आहे, बरोबर. मग कसं म्हणायचं शेवटी?
बिल्ले
हे बघ, जास्त आहे म्हणजे कसं ओळखायचं? हे जो दोन बिल्ले आहे की नाही, याला गोट्याची जोडीच नाही. इकडे बघ कशी, हे दोन बिल्लेला गोट्याची जोडीच नाही, म्हणून बिल्ले जास्त आहे. समजलं ना? हा, तर मग कसं म्हणायचं? गोट्यापेक्षा बिल्ले जास्त म्हण.
मी
हा, असं म्हणजे करून तर दाखवते ते, पण त्याच्या लक्षात राहण्यासाठी शेवटी हे वाक्य म्हणून घ्यायचं की याच्यापेक्षा हे जास्त. तसंच कमीचा पण पाठ शिकवायचं ते. आता हे समजा बिल्ले पाच आहे, एक बिल्ला एक दगड, एक बिल्ला एक दगड, एक बिल्ला एक दगड, एक बिल्ला एक बिल्ला. आता माझ्याकडे दगड कमी आहे, मग मी कसं म्हणेन शेवटी बिल्ला बिल्ल्यापेक्षा दगड कमी, असं शेवटी वाक्य म्हणून घ्यायचं त्याचे. मग अशा कोणत्याही वस्तू जर घेतल्या तुम्ही, जे जास्त असेल ते पहिले म्हणायचं बिल्ल्यापेक्षा दगड कमी असं म्हणायचं. तर अशा प्रकारे ह्या एकाच्या एक संगती. आणि जेवढे तेवढे तुम्हाला माहितच आहे, जेवढे दगड तेवढे बिल्ले घ्यायचे.
जे लहान मुलं असतात.
पण त्याला एवढं आम्ही जबरदस्ती करत नाही का तुम्ही म्हणाच का लक्षात द्या. पण मोठे पोरं जे आहे पहिलीत जाते किंवा साडेचारच्या वरचे, त्याले हे अक्षरगट शिकून झाला ना, यातलं तो अक्षर शिकवलाय खालच्या अक्षरगटातलं, तर याच्यातून जे अक्षर शिकवल्यावर जे म्हणजे त्याला आलं का मग आम्ही त्याला त्याच्यातूनच शब्द शिकवतो आणि त्याच्यातून तयार होणारे वाक्य शिकवतो, असं शिकवतो.
ड ट ह.
तसं तसं तिचं बुक पाहायचं किंवा पाठी पाहायची आणि तसं अभ्यास करायला लावायचा तिला. जे पण शिकवायचं आता शिकवलं तिचं पुस्तक आहे, पण आपण नुसतं गोष्ट सांगतो आणि पोरायला दाखवतच नाही, त्यामुळे ते कसं वाचायचं, कुणी कुणी कुणीकडे जायचं वाचून काही समज.
तर आता आपण सहभागी वाचनाचा पाठ घेऊया मुलांसोबत.
हा छान. असे टाळ्या बिळ्या वाजून घ्यायच्या म्हणजे ते लक्ष इकडे तिकडे जात नाही. टाळ्या वाजवल्या का मेंदू फ्रेश होते त्यांचा. तर आता हे माझ्या हाती कोणतं पुस्तक आहे दक्षू?
पाय
भाकरचं. कोणती गोष्ट आहे याच्यात? भाकरची, बरोबर. याचे लेखक कोण आहे बरं?
तर उत्तरासाठी मुलांना असा वेळ द्यावा म्हणजे त्यांना विचार करायला वाव मिळतो.
पुस्तकाचे लेखक कोण आहे? आठवा, प्रिन्सी आठव. पहा इथं लिहिलंय लेखन आणि छायाचित्रण निलेश निमकर. त्या दिवशी शिकवलं नाही पुस्तक मी, तरी विसरले तुम्ही. विसरायचं नाही, असं पक्क भरून ठेवायचं डोक्यात. हा, तर पहा गोष्टीचं नाव आहे इथं भाकर आणि इथे लेखक आणि चित्रकाराचे नाव आहे निलेश निमकर. आता लक्षात ठेव जा, मला सांगायचं आहे तुम्हाला. हम्म आता गोष्ट काय असेल बरं सांगा बरं. दक्षू गोष्ट सांग, तसं नाही करू.
पाय तुला पाय.
तुला गोष्ट काय?
अशा प्रकारे आपण गोष्टीचे टायटल सांगितल्यानंतर मुलांना मुखपृष्ठावरून गोष्टींचा अंदाज घेऊन घ्यावा मुलांकडून, म्हणजे त्यामध्ये काय असेल हे गोष्ट मुलं कल्पनेतून सांगत असतात आणि ते ब्लॅकबोर्डवर ताईंनी लिहून ठेवायचं असते.
भाकर. काय झालं मग भाकरीचं? भाकर झाली. केवढी मोठी झाली? प्रिन्सी काय केलं मग भाकरीचं? पोळी बनवली, भाकरीची पोळी बनवली. बरं, कशीच मग भाकरीचं काय झालं? भाकर बनवली, मातीवर टाकली आईनं. टाकली का? काय टाकली मग? सांग अक्षू. तव्यावर, बरोबर. मग काय केलं? तव्यावर टाकल्यावर काय केलं?
प्रत्येक पाठाला सुरुवात करताना ताईंनी मुलांना स्पष्ट सूचना देणे आवश्यक असते.
कोणची दिली तुम्हाला खाले? दिली का?
त्यानुसार मुलं त्यावर फोकस करतात.
काय केलं मग? चटणी सोबत खाल्ली. पहा, अशी गोष्ट विचारून घ्यायची हा, न पुस्तक वाचून दाखवता. आता त्याचा अंदाज झाला.
काय
त्याने काही सांगितलं तर होच म्हणायचं, हो चांगलं सांगितलं. म्हणजे आपल्याला त्याने बोलकं करणं असते, म्हणजे साक्षरतेचा विकास, तोंडी भाषेचा विकास याच्यातून होतो.
हो, ते मॅडम काय शिकवते?
ह्या तोंडी भाषेचा विकास जेव्हा मोठे झाल्यावर पोरं तोंडी भाषेची परीक्षा असते ना शाळेत, तेव्हा खूप घाबरते. इथं जर असं आपण विचारून घेतलं त्याने बरोबर त्याच्यातून शोधणं येत असते. त्याच्यामुळे मोठं झाल्यावर घाबरतच नाही मग तोंडी परीक्षेला. तर आता इकडे सगळेजण लक्ष ठेवा, मी पुस्तक वाचतो. हा, कोणती गोष्ट. तर पहा, मी पुस्तक वाचायला सुरुवात करते. तुम्ही सांगितले तशीच गोष्ट आहे काय पाहूया आपण. हे काय रे?
भाकर भाकर.
हा, आता मी भाकरीची गोष्ट वाचत आहे. माझ्या बोटाकडे लक्ष ठेवा. हा, आपण कसं वाचत असतो पुस्तक? डावीकडून, हा डावीकडून उजवीकडे आणि खालून वर.
उजवीकडे.
खालून वर वाचतो का?
नाही, गोल.
वरून खाली, बरोबर. तर पहा, आता मी डावीकडून उजवीकडे वरून खाली वाचत येतो. मला चटणी भाकर खायला खूप आवडते. आता इथं वाक्य संपलं. हे टिंब दिसते, याला काय म्हणते?
पूर्णविराम.
हा बरोबर, पूर्णविराम म्हणते. आता हे पान संपलं. आता कुठं जाऊ वाचायला?
इकडे.
इकडच्या पानावर. आता कुठून वाचू? इथून, इथे इथून वरून खाली, बरोबर.
हा, नाही.
आता इकडे पहा, माझी ताई भाकर करते, कधी ज्वारीची तर कधी बाजरीची, कधी मक्याची तर कधी तांदळाची आणि कधी कधी नाचणीची पण, है ना? किती प्रकारची भाकर बनवते. तुम्ही लक्ष ठेवा, उद्या विचारणार आहे मी गोष्ट. आधी ती पीठ घेते, त्यात गरम गरम पाणी घालते, मग पीठ चांगलं मळून घेते. पचक पचक धबक धबक असा आवाज ऐकजा तुम्ही, आजी भाकर करते, आई भाकर करते तेव्हा. मग ती पिठाचा गोळा बनवते, भला मोठा गोल गरगरीत गुळगुळीत आणि मऊ पण, जसा काही खेळायचा, हा जसा काही खेळायचा चेंडू. तिकडे दिसत आहे तुम्हाला चेंडू सारखा गोळा? हा, आता याचं काय बनणार? भाकर, बरोबर. पाहूया आपण पुढे काय झालं. पहा, मग ताई भाकर थापायला सुरुवात करते. थप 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 या हातावर, धप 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 या हातावर. दोन्ही हातावर भाकर थापते ना? हा, मस्त. पहा केवढी मोठी झाली रे भाकर. हा, आता पहा काय झालं. थप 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 धप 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 धप, भाकर मोठी होऊ लागते. धप धप थप थप अशी वाजते भाकर, आहे की नाही? पुढे बघा काय झालं मग. अरे बापरे, केवढी मोठी भाकर. मोडत का रे आता? नाही मोडत, थोडीशी मोडली आहे की नाही? मग अशी अशी बोटानं आजी आई दुरुस्त करून घेते तिला. अरे बापरे, केवढी मोठी ही भाकर, हातात मावतही नाही. बघणाऱ्याला वाटते आता नक्की मोडणार, आहे की नाही? हा, छान. कशी खाली कर बेटा. हा, आता पहा काय झालं. पण भाकर मोडत नाही.
आता या कशाचा आवाज असेल?
या
तव्यावर टाकली भाकर, बरोबर. ताई चुलीवरच्या गरम तव्यावर भाकर टाकते. आता इथे पण पूर्ण विराम आला. काय झालं इथं? वाक्य संपलं. जिथे जिथे वाक्य संपते तिथे तिथे पूर्ण विराम. आणि हे असं चिन्ह दिसते ना, याला उद्गारवाचक चिन्ह म्हणते काय. तर आता पहा, मग भाकरीला भाकरीला पाणी लावते. चुर्र, चुर्र.
आवाज.
कशाचा आवाज असेल हे?
या पाणी लावल्या.
हा, पाणी लावाचा.
केलं हुशार घरी काहीच ऐकत नाही.
आता पुढे काय काय झालं? फू फू.
घरी नसते ना, शाळेत जाते ते चालू शाळेत जाते शाळेत.
काय झालं मग? काय करत असेल फुफू?
हा,
फुकणीने विस्त फुकते है की नाही?
घरी मला शिकवते ते.
हा, ताई फुंकणीने फुंकर घालते, विस्त मोठा करते.
मस्त आहे तिकडे. मोठा.
तापलेल्या तव्यावर भाकर खरपूस भाजते. हे बा, दिसत आहे ना? हा, एक दोन तीन. पहा, इथं तीन भाकरी दिसत आहे का? ताई भाकरी टोपलीत टाकते. मला चटणी भाकर खायला खूप आवडते.
हा शिवाली आ
आणि इकडे जे शब्द आपण म्हटलं ते आहे इकडे. तर तुम्हाला आवडते का भाकर खायला? काय काय सोबत खात असता तुम्ही भाकर, सांगा बरं.
पॅन्ट
भाजी सोबत.
हा, तू काय सोबत खातो कशी?
मग कशी करतो तू? जशी कशी पाहतो पॅन्ट
टमाट्यासोबत खातो. प्रिन्सी, तू कशासोबत खातो? तू कशासोबत? नाही, तू दुसरं सांग. तिने सांगितलेलं तू नाही सांगायचं. सांग, आईला नाही विचारू.
मी दुकान चाललं.
काय? टमाट्याचं सूप आणलं असं? टमाट्याच्या सूप सोबत खाते ते. तू कशासोबत खात सांग ना. आई आईला नाही विचारू, सांग. तू रोज सांगत असतं की नाही? येते ना तुला? अक्षय, तू कशासोबत खाता? आठवून ठेव प्रिन्सी तोपर्यंत. तू कशासोबत खाता भाकर?
भाजी सोबत.
कोणत्या भाजीसोबत सांग, कोणत्या भाजीसोबत खातो? बेसन सोबत, बरोबर. मी कशासोबत खात असते भाकर तू? कशासोबत?
खाली छोडो.
भाजी सोबत.
भाजीसोबत. कशाच्या भाजीसोबत? कशाच्या भाजीसोबत खातो तू? काही सांग तोपर्यंत, कोणत्या भाजीसोबत?
वांग्याच्या.
हा, बरोबर, वांग्याच्या भाजीसोबत पण भाकर खाते. सांग मी, तू कशासोबत, कोणत्या भाजीसोबत खात असत?
अ, येते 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 मम्मा येते.
हा, आलू वांग्याच्या.
आलू आहे.
दादा सांगितलेलं नाही सांगायचं, आपलं डोकं चालवायचं, नवीन सांगायचं.
नाही नाही, बाल
सविता, कोबीच्या भाजीसोबत, पत्ता कोबीच्या भाजीसोबत, आलूच्या चटणीसोबत खाता येते ना भाकर?
वरण सोबत.
हा, चटणी सोबत.
अशा प्रकारे जर मुलांसोबत एखादं गोष्टीचं पुस्तक वाचून दाखवलं तर त्यांच्या अगदीच ते गोष्ट लक्षात राहील आणि त्यांना गोष्ट वाचताना मजा वाटते. आणि विशेष म्हणजे व्यवस्थित सूचना दिल्यामुळे त्यांचं अवधान टिकून राहते, इकडे तिकडे लक्ष जात नाही. आणि मुलांना आपण नेहमी नीट सूचना दिल्यामुळे त्यांना लक्षात असते की उद्या मला ही गोष्ट विचारणार आहे, त्यामुळे ते व्यवस्थित लक्ष देतात. आणि अशा प्रकारे तुम्ही मुलांना शिकवता का? जर शिकवत नसाल तर या पद्धतीने शिकवा, नक्कीच तुमचे मुलं मोठे झाल्यावर टॉपर झाल्याशिवाय राहणार नाही.